हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या या यूट्यूब चॅनेलवरती. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे तळणीचे मोदक कसे बनवायचे ते. तर तुम्ही याला fried Modak देखील म्हणू शकता. तर बघा, सध्या गणेश चतुर्थी आहे आणि गणेश चतुर्थीला गणपती बाप्पाच्या आवडीचा प्रसाद म्हणजे मोदक हे सगळीकडे बनवले जातात बघा. तर आता मोदक म्हटले की भरपूर प्रकारचे मोदक येतात बघा, पण आज मी तुम्हाला fried Modak कसे बनवायचे ते दाखवणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर मोदक बनवण्यासाठी बघा, पहिल्यांदा आपण सारण बनवून घेऊया. सारण बनवण्यासाठी इथं मी एक वाटी सुक्कं खोबरं छान असं खिसून घेतलंय बघा. त्यासोबतच एक वाटी गूळ देखील घेतलाय. गूळ देखील मी छान असा बारीक खिसून घेतलाय आणि त्यासोबत मी 1 ते 2 चमचा विलायची पावडर घेतली आहे. इथं मी सुक्कं खोबरं घेतलंय, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ओल्या नारळाचा किस देखील घेऊ शकता. आता बघा, सारण बनवण्यासाठी गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवली. आता या कढईमध्ये मी 2 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथं डालडा किंवा रेग्युलर आपलं वापरातलं जे तेल असतं ते यूज केलं तरीही चालेल. आता यामध्ये बघा, मी खिसलेलं जो खोबरं आहे ते मी छान असं 1 ते 2 मिनिटासाठी मीडियम गॅसवरती छान परतून घेणार आहे. त्यानंतर यामध्येच आपण जे खिसलेला गूळ होता, म्हणजे बारीक केलेला जो गूळ होता तो गूळ देखील मी यामध्ये घातला आहे. आता हे सगळं आपल्याला 1 ते 2 मिनिटासाठी मीडियम गॅसवरती छान असं परतून घ्यायचं आहे बघा. तर बघा, गूळ आणि खोबरं छान असं परतून घेतल्यामुळं काय होतं, मस्त आपला छान असा सुगंध येतो बघा खोबऱ्याला. आता यामध्ये मी 1 ते 2 चमचा विलायची पावडर आहे, ती विलायची पावडर यामध्ये घालून घेतली आहे. आता मी परत एकदा याला 2 ते 3 मिनिटासाठी छान परतून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथं तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स देखील घालू शकता, पण मी घातलेले नाहीत. तर बघा, अगदी 3 ते 4 मिनिटासाठी याला परतून घ्यायचं. यापेक्षा जर जास्त वेळ तुम्ही परतून घेतलं तर काय होतं, या गुळाचा पाक तयार होतो आणि बघा आपलं सारण कडक होतं बघा. त्यामुळे अगदी 3 ते 4 मिनिटासाठी छान परतून घ्यायचं. इथं आपलं सारण मस्त मोकळं सुटसुटीत झालेलं आहे. इथं मी 1 वाटी मैदा छान असं चाळून घेतलाय आणि त्यासोबतच बघा 2 ते 3 चमचे मी गव्हाचं पीठ देखील घेतलंय. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जास्त गव्हाचं पीठ आणि थोडा मैदा घेतला तरीही चालेल. आता यामध्ये मी 1 ते 2 चमचा तूप आहे, जे तूप मी गरम करून घेतलंय ते तूप मी यामध्ये घालून घेतलंय बघा. तूप यामध्ये घालून घेतल्यामुळं काय होतं, आपले जे मोदक आहेत ते मस्त खुसखुशीत होतात बघा. आता हे सगळं मी छान मिक्स करून घेतलंय. आता यामध्ये अगदी थोडं थोडंसं पाणी टाकून आपल्याला याची छान घट्टसर कणिक मळून घ्यायची आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी इथं छान घट्टसर कणिक मळून घेतलेली आहे. आपण चपाती बनवताना जशी बनवतो तितकी पातळ बनवायची नाही, त्यापेक्षा थोडीशी घट्ट बनवायची. आता या कणकीच्या मी छोट्या छोट्या लाट्या बनवून घेणार आहे मोदक बनवण्यासाठी.
तर बघा, जर तुम्हाला असं येत नसेल तर तुम्ही डायरेक्ट एक चपाती लाटून घेऊ शकता आणि त्याचे बघा छान गोल आकारात काप करून घेऊ शकता आणि त्यापासून तुम्ही मोदक बनवू शकता. पण इथं मी छान छोट्या छोट्या लाट्या करून घेतल्यात. आता बघा, मी याच्या छान छोट्या छोट्या पुऱ्या बनवून घेणार आहे. आता ही पुरी लाटताना अगदी जाड लाटायची नाही आणि अगदी पातळही लाटायची नाही, मीडियम साईजची याची पुरी लाटून घ्यायची. तर बघा, अशा पद्धतीने मी याची छान छोटीशी लाटी बनवून घेतलेली आहे. आता यामध्ये मी थोडंसं सारण भरून घेणार आहे. अगदी 1 ते 2 चमचा इतकं यामध्ये सारण भरून घ्यायचं. जर तुम्हाला डायरेक्ट असं मोदक बनवता येत नसेल तर तुम्ही या पुरीला बघा साईडनी थोडंसं पाणी किंवा दूध लावून घेऊ शकता, पण इथं मी डायरेक्ट बनवते बघा. आता इथं आपल्याला कळीचे मोदक बनवण्यासाठी बघा याच्या छोट्या छोट्या आकारात बघा मस्त थोड्या थोड्या अंतरावरती छान एक अशी घडी मारून घ्यायची. यामुळं काय होतं, मस्त आपल्याला कळीचे मोदक बनवता येतात बघा. आता बघा, मी अशा पद्धतीने अजून थोडंसं सारण घालतीये. आता बघा, मी याच्या सगळ्या ज्या कडा आहेत त्या व्यवस्थित अशा वरच्या साईडनी हलक्या हाताने छान अशा पॅक करून घेणार आहे. तर बघा किती छान असा आपला मोदक तयार झाला आहे. मस्त बघा घड्या देखील पडलेल्या आहेत, म्हणजे मस्त कळीचा मोदक तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने मी बाकीचे जे मोदक आहेत ते देखील बनवून घेते बघा. जर तुम्हाला अशा पद्धतीने हा कळीचा मोदक बनवता येत नसेल, म्हणजे त्याच्या छान अशा कळ्या बनत नसतील, तर बघा मार्केटमध्ये त्याचा एक साचा भेटतो बघा. त्या साच्यामध्ये तुम्ही एक छान चपातीची अशी छोटीशी पुरी लाटून घेऊन ती पुरी तुम्ही या साच्यावरती ठेवून यामध्ये बघा सारण भरून मस्त छोट्या आकारात कळीचे मोदक बनवू शकता बघा. पण त्या प्रकारच्या कळ्या व्यवस्थित अशा येत नाहीत बघा, त्यामुळे शक्यतो अशा पद्धतीने घरच्या घरी बनवून बघा. तर बघा, अशा पद्धतीने मी सगळे कळीचे मोदक बनवून तयार केलेले आहेत बघा. किती किती छान असे दिसायला लागलेत बघा आणि मस्त अशा कळ्या देखील पडलेल्या आहेत. तर आता हे सगळे मोदक मी छान असे फ्राय करून घेते बघा. तर मोदक फ्राय करण्यासाठी इथं मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. आता हे जे तेल आहे ते जास्त कडक नाही, तर बघा थोडंसं म्हणजे कडक केलेलं आहे. आता यामध्ये बघा मी एक एक करून हलक्या हाताने मोदक सोडून घेते. आता हे मोदक बघा मी छान असे मीडियम गॅसवरती फ्राय करून घेते. शक्यतो कधीही मोदक फ्राय करताना मीडियम गॅसवरती फ्राय करायचे, त्यामुळं काय होतात आपले मोदक बघा व्यवस्थित असे फ्राय होतात, म्हणजे आतल्या साईडनी देखील व्यवस्थित फ्राय होतात. आणि जर तुम्ही फुल गॅसवरती मोदक फ्राय केले तर बघा वरच्या साईडनी तुमचा मोदक तुम्हाला फ्राय झाल्यासारखा दिसेल, पण आतून पूर्ण कच्चा राहतो. त्यामुळं थोडासा वेळ जाऊ द्यायचा, पण शक्यतो मीडियम गॅसवरती मोदक छान फ्राय करून घ्यायचे बघा. तर बघा 3 ते 4 मिनिट झालेले आहेत आणि आपल्या मोदकला छान असा हलकासा सोनेरी कलर आलेला आहे. आता 1 ते 2 मिनिटासाठी मोदक मी फ्राय करायला ठेवते आणि त्यानंतर काढून घेते बघा. तर इथं बघा आपले मोदक छान असे फ्राय झालेले आहेत. आता मी हे काढून घेते आणि अशाच पद्धतीने बघा राहिलेले जे मोदक आहेत ते देखील मी छान मीडियम गॅसवरती मस्त असे फ्राय करून घेणार आहे बघा.
तर मीडियम गॅसवरती मोदक फ्राय केल्यामुळं काय होतं, मोदक कच्चे राहत नाहीत आणि त्यासोबतच बघा मोदक छान असे खुसखुशीत होतात. हे मोदक तुम्ही एका बंद डब्यामध्ये बघा 7 ते 8 दिवस देखील स्टोअर करून ठेवू शकता. अजिबात म्हणजे मऊ पडत नाहीत आणि कुरकुरीत होतात बघा, मस्त खुसखुशीत लागतात आणि चवसुद्धा अजिबात बिघडत नाही. त्यामुळे बघा अशा पद्धतीने मी बाकीचे जे राहिलेले मोदक होते ते देखील मीडियम गॅसवरती छान फ्राय करून घेतलेत. तर इथं तयार झालेत आपले मस्त असे fried Modak. तर बघा मोदक दिसायला किती सुंदर असे दिसायला लागलेत बघा. मस्त फ्राय करताना व्यवस्थित फ्राय केलेत, त्यामुळे याचा कलर देखील सुंदर आलेला आहे. आणि एक मोदक मी तुम्हाला इथं वाजवून दाखवला आहे बघा, त्याचा आवाज देखील किती छान असा कडक येतोय बघा. म्हणजे मोदक आपले मस्त कुरकुरीत तयार झालेले आहेत. तर अशा पद्धतीने बघा हे गणपती बाप्पाच्या प्रसादासाठीचे मोदक तुम्ही सुद्धा घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. अशा पद्धतीने जर बनवले तर अजिबात बिघडणार नाहीत आणि चव अप्रतिम अशी लागेल. तर ह्या गणेश चतुर्थीला तुम्ही हे fried Modak घरी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.